नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. विषय असा आहे की आता तुम्ही म्हणचाल ह्याने लयच पांचट विषय केलाय, करणी करणी करणी, एकदाचा काहीतरी कर नाही तर काहीतरी हो. पण मला ज्या गोष्टींचे म्हणजे अनुभव आलेत किंवा ज्या गोष्टी माझ्याबरोबर घडल्यात त्या म्हणलं सांगणं गरजेचं आहे. तर काल मी गेलो होतो तिकडं देवाकडे ते बघण्यासाठी, कोणाकडे गेलो होतो मी काय बऱ्याच गोष्टी सांगितल्या नव्हत्या, कारण त्यांनी म्हणजे ह्या करणीचं निदान निघूस तर कुठं जास्त सांगू नका म्हणले की मी कुठं काय वगैरे गेलो, म्हणजे कुणाकडे वगैरे बघितलंय असं. म्हणून मी कालच्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे काय सांगितलं नव्हतं आणि दाखवलं पण नव्हतं आम्ही जास्त कुठं गेलतो. तर मी आज सांगणार आहे, कारण त्यांनी काल काय केलं त्या जे देवाचं वगैरे बघतात, मी आज पण नाही या व्हिडिओमध्ये सांगत की ते कुठला देव आहे किंवा कोण आहे ते बघतात वगैरे, जे काय आहे ते त्यांचं गुपित, कशाला उगाच त्यांचं काहीतरी वगैरे यूट्यूबवरती. त्याच्यामुळं काल आम्ही गेलतो, आई, मी, आप्पा, शंभू, मॅडम आणि वहिनी आलते का? हा, वहिनी, वहिनी दुर्गा वगैरे सगळेजण गेलो होतो. बघितलं मी गेल्याच्या नंतर त्यांनी माझ्याकडं बघितल्या बघितल्या सांगितलं ह्याच्या मागं काहीतरी आहे म्हणून. हां, ती मग सगळे लागले घाबरायला, म्हणजे की बाबा बघितल्या बघितल्याच कसं काय समजलं. तर ते बोलले की आम्हाला समजतं की चेहरा बघून, काय अवतार बिवतार काय बघून मग असं तसं म्हणले. मग सांगितलं त्यांना अशा अशा गोष्टी होत्यात. मग त्यांनी लगेच नाही सगळ्या गोष्टी बघितल्या सांगितलं. त्यांनी त्यांची काहीतरी अंगामध्ये स्वारी का सवारी असं म्हणतात, ते संध्याकाळी 8 वाजता येते. आम्ही दुपारचंच गेलो होतो, पण संध्याकाळपर्यंत ते म्हणले संध्याकाळी खूप गर्दी असते, तुम्हाला चान्स पण नाही भेटणार प्रत्येक गोष्ट विचारायला, त्याच्यामुळे आत्ता सगळ्या गोष्टी सांगा. मग आम्ही त्यांना सगळ्या गोष्टी सांगितल्या, काय काय होते काय काय नाही, झोप लागत नाही, भूक लागत नाही, ताण लागत नाही, स्ट्रेस राहतो डोक्याला, ताण राहतो, डोकं दुखतं, मन लागत नाही, म्हणजे बऱ्याच गोष्टी, पैसा टिकत नाही, असं होतं तसं होतं, हे ठेवलं इथं ठेवलं. तर मग ते बाबासुद्धा कन्फ्यूज झाले की बाबा ते ठेवलं तर मग ते तुम्हाला झालं कसं काय नाही, मग ती काय होण्याच्या अगोदरच ते दाखवलं कसं काय तुम्हाला, म्हणजे त्या बुरे शक्तीने किंवा चांगल्या काय असेल ते समथिंग असं, ते पण कन्फ्यूज झाले. म्हणले ठीक आहे संध्याकाळी बघतो आम्ही. मग संध्याकाळी बघून आम्ही तुम्हाला फोन करतो असं सांगितलं. मग आम्ही आलो निघून तिथून. मग त्यांनी रात्रीच्याला बघितलं वाटतंय, रात्री नाही फोन आला, म्हणजे त्यांचा फोन नाही आला, आम्ही पण केलं पण त्यांनी उचललं नाही, समथिंग कामामध्ये असतील. पण आज सकाळी त्यांचं बोलणं झालं आमच्याशी. मग त्यांनी सांगितलं सगळ्या गोष्टी की बाबा याच्या मागं कोण आहे, काय आहे, बाय आहे का गडी आहे का कोण आहे, त्यांनी का केलं काय, सगळ्या गोष्टी म्हणजे अशा म्हणजे सगळ्या गोष्टी म्हणजे क्लिअरली नाहीच सांगितल्या, पण बऱ्यापैकी सांगितलं की याच्या मागं कोण आहे.
त्याच्या आधी आमच्या आईनं, आई तू मावशीला फोन कधी केला होता? काल काच का?
मावशीला ज्या दिवशी गहूलं त्या दिवशीच फोन केला मी.
हां, मावशीला आमच्या आईनं, मावशीच्या आमच्या अंगात पण येतं, देवी पण आहे कुठली तरी. मग मावशीला आईने सांगितलं की अशा अशा गोष्टी झाल्या, तर मावशीनं पण तिकडं बघितलं. तर आता हे बघायचं होतं की मावशीचं आणि ह्या माणसाचं खरं येतं आहे की नाही. त्याच्यामुळं आम्ही मावशीला सांगितलंच नाही इकडं वगैरे जायचं आहे, आणि यांना पण सांगितलं नाही आम्ही दुसरीकडे वगैरे बघितलं आहे. मग मावशीचं तर आम्हाला माहीत होतं. मग ह्या माणसांनी, हे जे बाबा आहेत ह्यांनी पण सांगितलं तीच गोष्ट, दोघांची पण सेमच निघाली. मावशीने मला सांगितलं की एक बाई आहे, त्या बाईनं ती जवळचीच आहे आणि जवळचीच माणसं करतात. आणि मला तर वाटतं सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे बाया तर जास्त हे असतो आहे ना, म्हणजे बाया जास्तीत जास्त बाया गाड्यांना काय घेणं देणं नसतं, त्यांचं त्यांचं काम.
हा, बाया गाड्यांना नसतं हे ह्याचं. गाड्याला नसतं घेणं देणं, बायाची जात असली करते करणी धरणी, कुणाचं बघवत नसतं, देखवत नसतं.
हा, त्यांना हा, मग मावशीने सांगितलं की बाया आहे ती तुमच्या जवळची आहे, आणि अजून 2-3 गोष्टी सांगितल्या, ती काय मी नाही सांगत. मग ठीक आहे म्हणलं असो. मग ह्यांचा फोनची वाट बघितली, ह्यांचा फोन झाला इकडल्या बाबांचा, तर त्यांनी पण असं सांगितलं की बाईच आहे आणि जवळचीच आहे, आणि हा घात तुमच्याबरोबर होता होता टळला. घात होता होता टळला म्हणजे की अशा काही गोष्टी ठेवल्याच्या नंतर आमोशा पुनवाला काहीतरी घटना घडते वाटतं असं आहे ना?
हा, झाली पण आज आज आणि उद्या 2 दिवस पुन्हा ते पुनवाच्या आधी गवलं म्हणून बरं झालं, नाही तर ते तुझ्या जीवा बेतलं होतं.
हा. हा, आज आणि उद्या पुनव आहे, आणि मी खरंच उद्या कार्यक्रमाला जायचं आहे मला, उद्या परांडा तालुक्यामध्ये तिकडे कार्यक्रम आहे, आणि इथून परांडा जवळजवळ 100-150 किलोमीटर आहे जवळजवळ. एवढ्या लांबचा प्रवास पण होणार, रात्रीचा कार्यक्रम आहे, रात्री जावं लागणार आहे मला. सो त्यामध्ये जर काय घडू शकलं असतं तर मग मला पुन्हा हा विचार आला, म्हणजे भीती पण वाटली मला की बाबा हा यार अमुषा पुनवला होत असेल तर पुनव पण आज का उद्या आहे आणि मी त्याच दिवशी जाणार आहे. आणि ती अगोदरच मग का दाखवलं ते मला, म्हणजे सावध करण्यासाठी का काय का काय माहीत नाही. पण ती जे बाबा आहेत ते म्हणले की तुम्हाला त्यांनी आधीच दाखवलं, तुमचे चांगलं कर्म काय आहे त्या गोष्टी बऱ्याच काय बोलले, आणि तुमच्याबरोबर तो अनर्थ होण्यापासून तुमचा टळला, धोका टळला. आता सध्या तुमच्या मागं काही नाही आहे म्हटले, फक्त एक महिनाभर वशाट पाळायचं ना काय, महिनाभर वशाट पाळायचे, नॉनव्हेज खायचं नाही.
हम्म.
नंतर गुरुवार एक स्वामी समर्थांचं जप करायला सांगितलं आहे मला. आणि इथं बारामतीमध्ये स्वामी समर्थांचं मंदिर पण आहे, काल आम्ही त्या ठिकाणी पण जाऊन दर्शन घेतलं. आय तू नाही नाही आय तू आणि आप्पा गाडीवरती आलते, नाहीतर मग ह्यांना पण दर्शन भेटलं असतं.
मी नव्हते, आपण आम्ही गाडीवर.
आपण जाऊ गुरुवारी, जर गुरुवारी जाऊ आता एक महिनाभर, महिना म्हणण्यापेक्षा आपल्याला जर गुरुवारी प्रत्येक गुरुवारी जाण्याचा प्रयत्न करू आयुष्यभर कायमचंच.
हम्म. हा.
आणि स्वामी समर्थांचं जप करायला सांगितलेत. आणि अजून काय सांगितलंय, हां, जर अजून काय तुम्हाला वाटलं वेगळं वगैरे तुमच्याबरोबर होते तर मग येऊन सांगा, मग पूजा वगैरे करू घरामध्ये, अशा तशा वगैरे गोष्टी बोलले ते. पण सध्याच्याला तर आता सध्या काही नाही आहे. जे काय होतं ते तर तुम्हाला ते कसं दिसलं, कसं दाखवलं का मनाने, आणि ते सगळ्या गोष्टी आपण पाण्यात सोडून दिलेल्या आहेत. आणि हा व्हिडिओ आज शेवटचा असेल करणी बाबतीतचा, कारण बरेच लोक म्हणजे बोर झाले व्हिडिओला, करणी करणी काय त्या पांडूने लावले.
माणसाला विश्वासच येत नाही. हे त्यांना वाटतं ते हेडवसाठी करते ते, पण हेडवसाठी नाही, खरंच आहे म्हणावं हे.
नाही, आता ती जी लिंबू टोचून भिचून ही म्हणजे काही गोष्टी आम्ही कसं व्हिडिओसाठी हे व्हिडिओ म्हणलं की स्क्रिप्टेड वगैरे सगळ्या गोष्टी असतात, पण ह्या अशा गोष्टी जीवा बेतणं, लिंबू टाचणी, मी का करेल एवढ्या गोष्टी, अशा गोष्टी तर.
स्वतःच्या जीव स्वतः धोक्यात घालू वाटतं का माणसाला? आणि असं कुणाला सांगू वाटतं का मी करणार आहे आणि माझं होणार आहे म्हणून? असं कोण सांगतं का?
तो ते रश्मिका मंदाकिनी सारखं अशी का बोलते, असे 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 हे रश्मिका मंदाकिनी अशी बोलते, असं तो दातच वर देऊन देत नाही.
कसे? असे म्हणजे
रश्मिका मंदाकिनी माहिती का तुला?
कसं बोलायचं? हा,
रश्मिका मंदाकिनी माहिती का?
नाही बाबा, मला माहिती.
पुष्पा पिक्चर माहिती का?
बघितलं पण नाही एवढं ध्यानात.
बघितलाय का?
पुष्पा पिक्चर नाही बघितला, ऐकलं या.
लहानपणी लहानपणी लागायचं नाही, माहेरची 4:30 वाजता लागायचा आणि ती संपला की लगेच 6 वाजता पुष्पा लागायचा दूरदर्शनला.
हा हा हा. हम्म.
लागायचा का नाही?
पुष्पा पिक्चर कुठं होता तेव्हा?
मग
नाही, दुसरंच लागायचं, दुसरं पिक्चर होता पुष्पा. पुष्पा आता निघाला या, पहिला कुठं होता तेव्हा?
आता निघला म्हणलं.
मग काय का मला येडत काढायला लागलाय.
तर चला मित्रांनो, उद्या गोसाववाडी, गोसोबाची वाडी असं काहीतरी गावाचं नाव आहे परांड्या तालुक्यात, तिथं कार्यक्रम आहे जत्रेनिमित्त, त्या ठिकाणी जाणार आहे मी. तर कोणाला कोण जर तिकडून असेल तर नक्कीच या कार्यक्रमाला संध्याकाळी. आणि तुमच्या आशीर्वादाने, सगळ्याच्या प्रेमामुळे ठीक आहे, चांगल्या कर्मामुळे काहीच झालं नाही, स्वामी समर्थांच्या आशीर्वादामुळे आणि सगळ्यांच्याच कृपेने म्हणू आपण.
काय म्हणतात की देव तारे त्याला कोण मारे. आपल्या पाठीमागे देव उभा आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय झालं नाही. आणि ती कृष्णाला गवलून तुला गवलं, देवानेच तुम्हाला बुद्धी दिली, तिथं जा आणि बघा आणि बाहेर काढा.
काय माहिती, काय माहिती बघा ना.
हा, त्याच्यामुळे तुम्हाला काय झालं नाही.
कृष्णा, मी कधी त्या कप्प्याला जास्त उघडत नाही, कृष्णा आला खेळत आणि कप्पा उघडला की माझं लक्ष गेलं.
देवानेच बुद्धी दिली पोरांना, तुम्हाला, तुला बी त्याला बी. देवा अवतारी, देवाच्या रूपात तुम्ही गेला आणि ते काढलं बाजूला, नाहीतर मग आपल्या जीवावर बेतत होतं. कोण एकटी असेल बरं असं एवढं धडा करून ठेवणार आहे?
काय आहे, जाऊ दे, त्याच्यावर नकोच बोलायला आपल्याला, कोणी का असं ना
पण आपल्या जीवावर बेतलं असतं तर काय केलं असतं ते एकटीचं?
काय करायचं हे असतं का, जीवन असंच असतं आहे, जीवन हे असंच असतं आहे.
नाही, तिला काय एवढं बघावलं नाही काय आपल्या पैसे. पण एवढं लिंबू ठेवून, नारळ ठेवून, आवड ठेवून, कुठं टाचण्या ठेवून असलं असतं होय.
काय काय माझं बरं वाईट झालं असतं, मग मी घरी बसलो की सगळे कामधंदा बंद, पैसे बंद केले की मग सगळे रस्त्यावर.
मग ते एकटीने आणून पुरवलं असतं का घरात?
काहीतरीच दुश्मन कशाला असतात, चांगलं बघण्यासाठी असतात का. चल